कार्टिलेज आणि सायनोव्हियल फ्लुइड म्हणजेच एक प्रकारचं वंगण असतं. अशा लोकांमध्ये गुडघ्यांवर अतिशय वजन पडल्यामुळे गुडघ्यांची झीज होते आणि त्या ठिकाणी कधी एक सांधा दुखतो तर कधी दुसरा सांधा दुखतो. अशा प्रकारच्या ज्या वेदना आहेत त्याला संचारी वेदना म्हणतात. तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोमट पाण्यामध्ये 2 चमचे, जर तुम्हाला सर्व अंगाला तेल लावून मालिश करणं शक्य होत नसेल तर निदान ज्या सांध्यांच्या ठिकाणी तुम्हाला वेदना होत आहेत त्यामुळे वैद्यांच्या सल्ल्यानेच कोणते औषध घ्यायचे आहे हे आपण ठरवावं. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. संधींच्या ठिकाणी होणाऱ्या वेदना ह्या संधिगत वातमध्ये, आमवातमध्ये, वात रक्त आणि कोष्टुक शीर्ष या व्याधींमध्ये होतात. आता आमवात या व्याधीबद्दल आपण माहिती पाहिली आहे. आज आपण संधिगत वात म्हणजे संधीच्या ठिकाणी होणाऱ्या वातप्रकोपामुळे ज्या वेदना होतात त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याची कारणं काय आहेत, त्याच्यावर चिकित्सा काय करता येईल हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. संधिगत वात याला बोली भाषेमध्ये संधिवात असं म्हणतात. मॉडर्न सायन्सनुसार ऑस्टिओआर्थरायटिस या आजाराशी आपण याची तुलना करू शकतो. या आजारामध्ये नेमकं काय होतं ते आपण जाणून घेऊयात. साधारणपणे संधीची रचना ही या पद्धतीने असते. ह्या दोन्ही बोन्समध्ये कार्टिलेज आणि सायनोव्हियल फ्लुइड म्हणजेच एक प्रकारचं वंगण असतं. वयोमानानुसार कार्टिलेजमध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस होतात आणि सायनोव्हियल फ्लुइड ही कमी होतं. त्यामुळे दोन्ही बोन्समध्ये असणारं हे जे अंतर आहे हे कमी होतं आणि हे दोन्ही बोन्स एकमेकांवर घासले जातात आणि त्याच्यामुळे संधिवाताच्या वेदना ह्या उत्पन्न होतात. संधिगत वातामध्ये सर्वच मोठ्या संधींची विकृती झालेली असते, परंतु गुडघेदुखीचं प्रमाण हे सर्वात जास्त असतं. गुडघे हे आपल्या शरीराचं वेट बिअरिंग करण्याचं काम करतात, त्यामुळे गुडघ्याच्या सांध्यामध्ये झीज ही जास्त प्रमाणामध्ये होते आणि गुडघेदुखीचं प्रमाण हे सर्वात जास्त असतं. आयुर्वेदामध्ये संधिगत वाताचं वर्णन हे वातव्याधीमध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणजेच संधिगत वात हा संधीच्या ठिकाणी होणाऱ्या वातप्रकोपामुळे होतो असं आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता हा वातप्रकोप का होतो ते आपण जाणून घेऊया. एकतर अतिशय रुक्ष असा आहार घेत असेल किंवा अतिप्रमाणामध्ये जर खाण्यात येत असेल किंवा अति कमी प्रमाणामध्ये खाण्यात येत असेल, अशा खाण्याच्या जर चुकीच्या सवयी असतील त्याच्यामुळे आहाररस हा योग्यरित्या तयार होत नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप वात प्रकोप झालेला दिसून येतो. आघातज वात प्रकोप म्हणजेच जर एखाद्या संधीच्या ठिकाणी आपल्याला मार लागला असेल किंवा एखादी सर्जरी झाली असेल आणि त्यानंतर आपण वात प्रकोप करणारा असा आहार जर आपण सेवन केला तर वात प्रकोप होऊन तो त्या स्थानी आश्रित होतो आणि त्या संधीची विकृती होऊन त्या ठिकाणी संधिगत वेदना होतात. ओबेसिटी म्हणजेच ज्यांचं वजन जास्त आहे अशा लोकांमध्ये गुडघ्यांवर अतिशय वजन पडल्यामुळे गुडघ्यांची झीज होते आणि त्या ठिकाणी संधिगत वाताचा त्रास त्यांना सुरू होतो. त्याचबरोबर सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे ज्या लोकांचं काम हे दिवसभर बसून काम आहे, व्यायामाचा ज्यांच्यामध्ये अभाव आहे, अशा लोकांमध्येही संधिगत वाताचा त्रास झालेला दिसून येतो. कारण आपल्या संधींना ठराविक प्रमाणामध्ये हालचालींची गरज असते, ती शरीराची हालचाल न झाल्यामुळे संधिगत वाताचा त्रास अशा लोकांना झालेला दिसून येतो. अतिश्रम करणे, काही लोक जिममध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करतात, त्याचा परिणामस्वरूपही संधिगत वाताचा त्रास झालेला दिसून येतो. इम्प्रॉपर पोश्चर म्हणजेच तुमची बसण्याची, उभं राहण्याची किंवा चालण्याची जी पोश्चर आहे ती जर चुकीची असेल तर त्यामुळेही तुम्हाला हा त्रास होतो. म्हणजेच जर तुम्ही एका पायावर भार देऊन चालत असाल किंवा एका पायावर जास्त वजन देऊन तुम्ही उभं राहत असाल तर त्यामुळे त्या ठिकाणी सांध्याची झीज होऊन तुम्हाला संधिवाताचा त्रास होऊ शकतो. संधिगत वाताची लक्षणं काय आहेत ते आपण आता जाणून घेऊया. आयुर्वेदामध्ये संधिगत वाताच्या लक्षणांबद्दल विस्तारित वर्णन केलेलं आहे. क्रियाल्पता किंवा क्रियाहानी म्हणजेच सांध्यांची हालचाल ही कमी प्रमाणामध्ये होते किंवा करताच येत नाही इतक्या प्रमाणामध्ये वेदना असतात. सांध्यांची हालचाल करताना वेदना ह्या अतिशय जास्त होतात, त्यामुळे सांध्यांची हालचाल करता येत नाही. त्याचबरोबर सांध्यांची हालचाल करताना आवाजही येतो. कधी कधी ताप येऊनही सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, परंतु आमवातामध्ये असणारी संचारी वेदना संधिगत वातामध्ये नसते. संचारी वेदना म्हणजे कधी एक सांधा दुखतो तर कधी दुसरा सांधा दुखतो, अशा प्रकारच्या ज्या वेदना आहेत त्याला संचारी वेदना म्हणतात. अशा प्रकारच्या वेदना ह्या संधिगत वातामध्ये दिसून येत नाहीत. हा आमवात आणि संधिगत वात याच्यामधला मुख्य फरक आहे. आता संधिगत वाताची चिकित्सा काय करायची ते आपण जाणून घेऊयात. घरगुती काय उपाय करता येतील ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात. आपल्या आहारामध्ये मधुर, आम्ल आणि लवण हे रस प्रामुख्याने असले पाहिजेत. तर मधुर म्हटलं म्हणजे गोड पदार्थ, आंबट आणि खारट अशा प्रकारचा आहार आपला असला पाहिजे. मधुर म्हणजेच जे गोड पदार्थ आहेत ते बाहेरचे गोड पदार्थ खाणं टाळावं. घरी बनवलेले गोड पदार्थ जसे की खीर आहे, शिरा आहे, अशा प्रकारचे आपण घेऊ शकता. आम्ल आणि लवण म्हणजे लोणचं हे तुमच्या आहारामध्ये तुम्ही समाविष्ट करू शकता. आपला आहार हा स्निग्ध असावा, ताजा असावा. वृक्ष, शिळे अशा प्रकारचे अन्न खाऊ नये. स्निग्ध म्हणजे ज्याच्यामध्ये तेल आणि तूप हे योग्य प्रमाणामध्ये असेल अशा प्रकारचा आपला आहार असावा. आपल्या जेवणामध्ये तुम्ही तूप किंवा तीळ तेल किंवा शेंगदाणा तेल हे वरून वरणामध्ये जसं आपण तूप टाकतो त्या प्रकारे वरून घेऊ शकता. म्हणजे आपल्याला तेल हे कच्च्या स्वरूपामध्ये घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्हाला तेल किंवा तूप घेणं आवडत नसेल तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोमट पाण्यामध्ये 2 चमचे तीळ तेल किंवा 2 चमचे तूप कोमट पाण्यामध्ये टाकून ते सकाळी किंवा रात्री घेऊ शकता. याच्यामुळे वाताचं शमन व्हायला मदत होते. त्याचबरोबर जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तोही कमी व्हायला मदत होते. सर्वात महत्त्वाचं आयुर्वेदामध्ये चिकित्सेची सुरुवात जर करताना कोणती गोष्ट असेल तर ती आहे निदान परिवर्जन. म्हणजे कोणत्या कारणामुळे आपल्या शरीरामध्ये वात प्रकोप होत आहे हे जाणून घेऊन ते कारण टाळणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर पेन किलर्स घेणं टाळावं. वेदना खूप होत आहेत, त्या सहन होत नाहीत म्हणून पेन किलर्स घेतले जातात. पेन किलर्स घेतल्यामुळे तेवढ्या काळापुरता आपले पेन्स कमी होतात, परंतु जो मुख्य कारण आहे ते मात्र तसंच राहतं. परंतु पेन किलर्स घेतल्यामुळे वात प्रकोप हा अधिक प्रमाणामध्ये होतो आणि पुढील वेळेस जेव्हा वेदना होतात ह्या अधिक प्रमाणामध्ये होतात. त्याचबरोबर पेन किलर जास्त प्रमाणामध्ये घेतल्यामुळे किडन्यांवरही परिणाम होण्याची शक्यता असते, त्यामुळे पेन किलर्स घेणं टाळावं. अभ्यंग करणे. अभ्यंग म्हणजे काय? सर्व अंगाला तेल लावून मालिश करणे. जर तुम्हाला सर्व अंगाला तेल लावून मालिश करणं शक्य होत नसेल तर निदान ज्या सांध्यांच्या ठिकाणी तुम्हाला वेदना होत आहेत त्या सांध्यांच्या ठिकाणी तेल लावून मालिश करणे. या मालिश करण्यासाठी तुम्ही साधं तिळाचं तेलही वापरू शकता किंवा एरंडीचं तेल वापरू शकता. त्याचबरोबर महानारायण तेल, नारायण तेल यासारखी औषधी तेलांचाही तुम्ही वापर करू शकता. एरंडाचे पान किंवा निर्गुंडीचे पान हे तिळाच्या तेलामध्ये थोडेसे भाजायचे आहेत आणि त्याने आपले जे सांधे दुखत आहेत त्याने शेकणे. या उपक्रमाने आपल्याला सांधेदुखीमध्ये त्वरित उपशम मिळतो. जर आपल्याला पानं उपलब्ध नसतील तर एरंडाचं तेल हे गरम करून सांध्यांवर मालिश करायची आहे किंवा एखादा सुती कपडा घेऊन तो एरंडीच्या किंवा तिळाच्या तेलामध्ये भिजत घालून तो रात्रभर आपल्या पायावर ठेवायचा आहे. परंतु हा उपक्रम आपल्याला जास्त दिवस करावा लागतो, त्यामुळे पेशन्स ठेवून रोज नित्यनियमाने रात्री झोपताना एरंडाचं किंवा तिळाचं तेल हे गुडघ्याला पट्टीने बांधून ठेवणं गरजेचं आहे. औषधी कल्पना. कोणतेही औषध घेताना हे वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावं. प्रत्येक पेशंटची प्रकृती ही भिन्न असते. वात प्रकोप होण्याचं कारण हे वेगवेगळं असतं, त्यामुळे एकच औषध हे सर्व पेशंटला लागू होत नाही. त्यामुळे वैद्यांच्या सल्ल्यानेच कोणते औषध घ्यायचे आहे हे आपण ठरवावं. आयुर्वेदामध्ये औषधी चिकित्सेशिवाय याच्यामध्ये जानुबस्ती करणं, बस्ती कल्पना, त्याचबरोबर अग्निकर्म किंवा रक्तमोक्षण करणं यांनी वेदनेमध्ये त्वरित उपशम मिळतो. त्यामुळे जर घरगुती उपायांनी आपल्याला वेदना कमी होत नसतील तर आपण आपल्या जवळच्या वैद्यांशी संपर्क करून नक्कीच यापैकी कोणताही एक पंचकर्म हे जरूर करून घ्यावं. धन्यवाद.